आलं की वाजायला लागले की. बास की बास.
बासच केलंय व लेकरासनी एक दिवशी तर खाऊ देत जावा चांगलं जरा घटमुट भाजी पाणी आवणी तर रोजच करून खायचं.
म्हणजे आज अं, घटमुट भाजी आहे काय?
पोरांशीनला म्हणलं आणि तुम्हाला म्हणलं कुचक्यात शॉट आणायचं नाही मला तसलं. आ संध्याकाळचं
पोरासनी पोरासनी केली म्हणल्यावर मला बी आलीच की ती.
मग आलीच की तुम्हाला सगळ्यांनाच आली.
हा, जरा ते तेल कमी पडले का वाटायला लागले, वता की रसा.
ए मग कोण तेल आण रे.
नको हे वत कटवत किती मिठाच्या पाण्याचा.
काय होत बघा हे असं आहे बघा आमच्यात
लय तेलकट खा वाटत नाही हो. आणि आपल्या तिखटाचा कट कसा येतोय बघायचा आहे म्हणल्यावर काय तेल वापरायचं असतं काय जास्त?
असं आहे व्हय.
मग
अगं बाया मला काय माहित तुमचं काय आहे काय नाही, आता कळलं मला. तरी भाजलंय का बघा जरा, मला काय कळना व.
भाजतंय हो, भाजतंय भाजतंय, भाजत नाही असं होत नाही. खाली इकडं जाळ पुळतोय आम्हाला.
जाळ कसा लागलाय बघा की.
झालंय भाजलंय भाजलंय भाजलंय.
भाजलंय
तर किती तिखट होतं किती टाकलंय? एक दोन ती दोन चमचे असेल की
हम्म बारक
बारकं दोन चमचे तिखट टाकलंय.
आणि कसं आहे ताजा
तर मित्रांनो झालाय बघा आपला बेत कसा चालू. धुवून पेन हळद मीठ लावून ठेवलंय. आणि हे बघा ही तेलात पडायला गेलं पळून आयतच.
आयत झालंय हा फ्राय व्हायला आयत झालंय.
हा
तरी धुवून ही घेतलंय, हळद मीठ लावलंय बरं का. चालत तेलात
तेल बी चुलीवर एकदम भरपूर कडलंय बरं का. कसं चार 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 वाजतंय नुसतं तळूनच काढायचंय बघा. जाळ बी कसा ढणक्या चालू आहे नुसता खाली बघा. औ
होय की वय चालू जाईल करते एक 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 उन्हाच्या रटाचं पण मला तुम्ही बसू दे नाही आज.
आणि मित्रांनो मेन मुद्दा तुम्हाला सांगतो, आज आपण न कुठला मसाला वापरता आपण केलेल्या तिखटातच नुसती भाजी बनवणार. कसा कट येतोय, कशी भाजी बनते.
तुम्ही बघा बरं का,
हां तर हे आता हिनं टाकलंय, जरा वापलू देऊन पाणी गरम करायला ठेवून शिजवून घेते. तोपर्यंत आपण बघू.
तोपर्यंत बघूया पोरं बसले ती कशी काय.
बघा कसं चालू आहे, चार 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 नुसतं पाणी सुटायला लागलंय बघा, वापलाय लागलंय. काय आलं
काय मित्रांनो, आणलं बाबा पण मटण. हवा किती पण दाबसून कमी पडत नाही बघा आता, इतकं आणलंय.
लय आणलंय बघुल्यातनं बाहेर सांडायला लागलं इतकं आणलंय.
मग काय
बघुल्यात बसना इतकं आणलंय.
काय तुम्ही नेमकं आणलंय म्हणून असं टोचून बोलायला लागलाय का?
नाही ना, आणलंय म्हणून बोलतोय हो चांगलं.
ताट एका ताट
आण रे दादा. बाप्पा
दादा ताट आण ना आपलं दादा
काय करताय?
काय नाही मटण शिजू घालतोय बघ. ह्या बघ
काढून खावा हो.
आली का वासावर?
कोण
नुसती पळीच बुडवली आहे.
पळी बुडवू ना का?
पण दमानं काढून खावा म्हणलं. तर मित्रांनो शिजलंय बरं का आता आपलं. हो का शिजलंय, रटा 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 करतंय. जाळ ह्यावा खाली कसा एकदम डणक्या बाज लावलाय आहे का ह्या
दणक्या बाज नाही, एकच नंबर लावलाय.
हा लावलाय काय. तर ह्या आता नेमकं काय करायला लागले ते काय माहिती नाही बरं का मला पण.
खाय काढाय लागलं तर
काय करताय व?
बघतोय जरा आणलंय म्या, तुम्हाला लागतं लय, मला लागतं थोडं, म्हणून म्हणलं सॅम्पल बघाव
आले आता रुगला.
कसं आहे कसं नाही ते.
नवा मला लागतंय लय का तुम्हाला लय लागतंय?
नाही नाही तुम्हाला लय लागतंय हो. मगा ओंकारला म्हणलं, ओंकार म्हणतो हा आणलंय बघा भरपूर आणलंय.
होय तुम्हाला थोडं लागतं हे का थोडं का थोडं म्हणलं एक म्हणे
हम्म.
हा मित्रांनो हे आणलंय बघा खास आज तिखट आपला ताजा केलाय म्हणून शिना ह्यांनी भाजी कशी होती कशी नाही होय व काय खरं नाही.
हे किती येत बा.
चांगली होती चांगली नाही, हाताला पोळलं राव, मला खाऊ बी देणार ती.
<laughs> हे बघा ही चालू आहे हाताचं आणि तोंडाचं भांडण लागलंय व, त्यामुळे हे चालू आहे खायला. ए खा मग.
खावा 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 खावा.
हा
एक पीस उचलला तसा.
हा येऊ <laughs> दादू खा की रे, खावा तिघ जण खावा.
दादू हा अरे मम्मीला खाय नाही तोपर्यंत खावा.
या मित्रांनो खाऊ लागायला सरळ नाही एवढं मला.
तर आता मित्रांनो लागली मी भाजी कराय बरं का. यांना मिठाचं ला काढलं होतं म्हणजे काढते ती त्यांची तीच लागली ती खायला, ह्या ताटलीत घेऊन शिना लागली ती खायला. तर चला
तू खाऊ लागत नाही म्हणलं मग खातोय आम्ही तर.
आव
आमचं तर पोट बसतोय, तू खाऊ लागत नाही म्हणलं.
मला नाही चालत, तुमची तुम्ही खावा.
बर बर.
शिजलंय आपल्या आणि सुरण कशी भाजी होती आणि कशी नाही दाखव पाठ करणार.
वाट करणं ना लगेच दाखवते, उशीर कशाला करायचा.
हम्म आण तिकड चल. कसं चालू आहे बघा. दादू काय पाहिजे?
मटन
शिजू काय देणार
इकडं पंगत तिघाची बसली आहे बघा. काय खाते आहे बघा.
कशाला आहे?
कालवण सांडल घ्या ग, काळी घे त्यातनं पळीभर थोडं.
नाही, सांड सांड दिलं नाही म्हणजे बास की तुमचं.
तर हे बघा इथं आपलं तिकड घेतलंय बरं का, घरचं काल केलेलं. आणि तिथं फक्त खोबरं कोथिंबीर लसूण आणि आलं, बाकी काय नाही बघा त्यात. काय आहे ग काय?
हे समजा डोळ्यात देखत आहे.
हम्म मसाला आपला दुसरा कुठलाही नाही, त्यामुळं भाजी कशी होती बघा.
कशी होती तीच बघायचंय आता.
ओतलं बघा तेल.
घेते भाजून आधी.
हा टाका.
तेल जरा गरम झालं मग
झालं की वाजायला लागलं की.
बास की बास.
बासच केलंय व लेकरासनी एक दिवशी तर खाऊ देत जावा चांगलं जरा घटमुट भाजी पाणी आवणी तर रोजच करून खायचं.
म्हणजे आज घटमुट भाजी आहे काय?
पोरांशीनला म्हणलं आणि तुम्हाला म्हणलं कुचक्यात शॉट आणायचं नाही मला तसलं. आ संध्याकाळचं
पोरासनी पोरासनी केली म्हणल्यावर मला बी आलीच घेती.
मग आलीच की तुम्हाला सगळ्यांनाच आली.
हा जरा ते तेल कमी पडले का वाटायला लागले, वता की रसा
ए मग कोण तेल आण रे.
नको हे वत कटवत किती मिठाच्या पाण्याला.
काय होत ते ना बघा, हे असं आहे बघा आमच्यात.
लय तेलकट खा वाटत नाही हो. आणि आपल्या तिखटाचा कट कसा येतोय बघायचा आहे म्हणल्यावर काय तेल वापरायचं असतं काय जास्त.
असं आहे व्हय.
मग
अगं बाया मला काय माहित तुमचं काय आहे काय नाही, आता कळलं मला. तरी भाजलंय का बघा जरा, मला काय कळना व.
भाजतंय हो, भाजतंय भाजतंय, भाजत नाही असं होत नाही. खाली इकडं जाळ पुळतोय आम्हाला.
जाळ कसा लागलाय बघा की. आणि आबाळ आलंय, पाऊस येतोय का? कसं वातावरण झालंय संध्याकाळचं.
दिवस मावळत चाललाय त्यामुळे तसं वाटतंय. झालंय भाजलंय भाजलंय भाजलंय.
भाजलंय
तर किती तिखट होतं किती टाकलंय? एक दोन ती दोन चमचे असेल की
हम्म बारक.
बारकं दोन चमचे तिखट टाकलंय.
आणि कसं आहे ताजा असल्यामुळे इसूर गरम असतो आणि असतानाच आपला इसूर आहे गरम. <laughs> गरम म्हणजे तिखट.
गरम म्हणजे काय भानगड, तापवलाय काय?
अहो ती एक भाषा आहे आपली गावठी की गरम तिखट लय आहे.
म्हणजे ताजा असल्यावर जरा झणका हाणतोय जास्त म्हणायचं.
हा असं असतं.
काय राव ही पातेला हलतं ह्याला डेंग्या फिंग्या काय लावला नाही.
कसं आहे कसं नाही मला सांगचाल का नाही. मटण तर एकदम भारी शिजलंय बरं का. टाकते की
चुलीवरला बेत जरा गेलो तू.
खाऊ किती ती म्हणते ती घे, पोट भरत पण मन भरत नाही बहिणीनं. असं काम आहे बघा तुमच्या दाजीचं.
आजच्या पीस बघा नुसतं हाडकाच आणले तर आज हाडकच जास्त आहे ते.
मग खावा बायानो खावा, तुम्हाला काय खायचं ते खावा, पोट भरून खावा. चिकन आहे बरं का मित्रांनो, ना माणसाला बोकडाचा बेत फित केलाय का तसं काय नाही,
नाही नाही नाही, आपलं साधं सिंपल चिकन आणलंय आपण. भाजी कशी होती आणि कशी बघायची सॅम्पल बघायचं आहे म्हणून आपण बी आज केलाय बेत बरं का,
नाहीतर नव्हता आणत.
नाहीतर मग नव्हतं. कारण कसं आहे आता महिन्यातनं कधी तरी एखाद दिवशी बेत करायचं असं नियोजनच केलं होतं.
अरे बापरे, होय वर भाजीला कट बघा कसा आला. हम्म
हे बघा कसं दिसतंय बघा. तेल मित्रांनो कमी वापरलंय. तेल हे आणाय सांगत होती तर आणू दिलं नाही का,
दोन पळ्या सुद्धा तेल मला ओतू दिलं नाही ह्यांनी.
तर भाजीला आपल्या कट कसा येतोय कसा नाही आपल्याला बघायचं होतं.
बघा तुमच्या डोळ्यात देखत आहे. तुम्ही म्हणत होता
आणि मित्रांनो, तुम्हाला लालसर भाजी दिसते का काळी भाजी दिसते नक्की कमेंट करून सांगा तुम्ही.
भाजीला म्हणजे आपल्या कालवणाला कट आलाय, ती काळा भंगार आला या काळा म्हणजे अशी खरपुटी आल्या का आली या दुधावर कशी साई येते तशी कालवणावर साई आली आहे बहिणीनं. असं आहे बघा आपलं इसर. अव खाल्ला तर ती काय म्हणते ती बोट चाटतच बसावं लागल असं दाजी म्हणते तर बरं का. कधी नाही आपलं दाजी नावच देत.
आणि तुम्हाला बरं का, हा, आम्ही सांगितलंय तिखट घरगुती आपलं आणि फक्त खोबरं कोथमीर असलं टाकलंय, बाकी काय देखील नाही.
हे का
तुम्ही म्हणसाल तिथं तिखटा पैसे पुढे आहे, त्यात काय
त्यात काय नाही, ती तळाय आणलं होतं पोरांनी. हे का ही पापड आहे त्यात, त्यात काय नाही.
पापड आणि खोबरं आहे, दुसरं काय नाही बघा यात.
हो का तुम्हाला दाखवू काय उघडून शिना खोटं वाटल. हाय का? हो का हाय का
बघा ही पापड्या आहे त्या पोरं म्हणली होती त्याला तळून द्या, त्यांना काय दिलं नाही, त्यात खोबरं ते आहे. बाकीचा मसाले तुम्हाला इथं कुठं पुडी कागद काय देखील दिसत नाही.
काय हो मी विचार केला केला होता त्याच्यापेक्षा सुद्धा पटरगीला आला.
तर आपली अशी झणझणीत आणि एकदम काळी क्विट भाजी होती, तरी आपल्या चटणीचं तुम्ही कालवून बघून नक्की एक वेळ ऑर्डर करा आणि खाऊन बघा कशी लागते या झणझणीत.
आणि आपलं लय होय लय असं म्हणजे हे पण नाही, आपलं गावाकडलं आहे ती, त्यामुळे एकदम झणझणीतच असणार बरं का.
गावाकडलं तिखट म्हणजे झणझणीत लागतंय, सॉफ्ट तिखट नसतंय. आणि तुम्ही भाजी बी बघू शकता ह्या बघा कशी आहे ती, नुसता रसाच कसा आहे बघा.
घट्ट झाली आहे का ही घट्ट एकदम हाय का हाय का हो का.
आणि वर तरी तर काळी कुईट आली बघा नुसती.
अहो आज मला तर असं वाटायला लागलंय आपण कुठल्या तर धाब्यातच गेलोया आणि धाब्यात जाऊन जेवतोया असं दिसायला लागलंय ती मला. अहो आजपर्यंत एवढा कट कधीच आला नव्हता, पण ती ताजा असल्या घरचं तिखट आपण करत होतो, पण ह्या बारीच्यानं जरा तिखटात आपण थोडा बदल केला बहिणीनं.
त्याला घरचं तिखट लागतं, घरचं. बदल केलाय.
म्हणजे आपण घरात कसं का असना, पण ज्यांना आपलं बाहेर जायचंय त्यांना चांगलंच गेलं पाहिजे का नाही व?
आपण घरी तिखट बनवतो तो लाल बनवतो, आपल्याला कट असा लालसर येत होता, पण आपण आता हे प्युअर काळं तिखट म्हणून काळा मसाला म्हणून विकतोय आणि त्यामुळे एक काळा कट पण आलाय तुम्हाला दिसतोय हवा.
हा
कसा आहे मग आपला घरगुती इसूर.
एकदम चांगलं आहे आणि सगळ्यांची साथ पण चांगली आहे. आ
तर मित्रांनो आज सकाळपासून कमीत कमी सात किलोची ऑर्डर आली आहे आणि इथनं पुढं पण येतच राहणार आहे. आणि तुम्हाला आम्ही सकाळी पण सांगितलं होतं आवर्जून आम्ही स्वतः आज मटणाचा बेत करून कशी भाजी होती कशी नाही ही बघणार आहे.
येणारच आहे हा बघणार आहे. म्हणून ह्यांनी पार्सल टाकाय गेल्यावर येता येता चिकन आणलं, आणल्यावर मला उन्हाचंच करायला लावलंय. आता वाजले ते चार, तीन वाजल्यापासून माझं चालू होतं हे करायचं, चिरायचं, धुवायचं, चूल पेटवायची, जळण आणायचं, हे चालूच आहे आपल्या गोट्यात.
तर बघा अशी भाजी झाली आणि भाजी जरा गरम झाली की आपण बी फुरका हाणून कशी टेस्ट झाली तुम्हाला नक्की सांगू.
प्या प्या
हे बघा घेतली आपली भाजी,
आणि लावली तोंडाला.
<laughs> कशी आहे टेस्ट?
ते काटले राव झणझणीत झालं नुसतं.
आणि इकडे इकडं कसा आलाय कट आपल्या काळ्या येसराचा.
नाही खरंच बरं का मित्रांनो, लय भारी भाजी होती या बाई. मी चुलीवर बनवलं या, तुम्ही बघा या बाई हाय का कट कसा आलाय. मी एक तेल तर भरपूर वापरलं नाही तरी पण या बाई असं आलंय कट.
ते
झाली की झाली हो का भाजी झाली यार.
कशी तरी आली अजून बघा, जशी उकळील तशी तरी एकदम रगेली ती. आणि कधी तुझ्या भाकरी होईल आणि कधी आम्ही जेवायचो का नुसतं आमटे पिऊनच समाधान मानायचं आहे आज.
अहो भाकरी भाकरी करून ठेवले तेव्हा मी दुपारपासून हीच काम आहे मला, दुसरं काय आहे तेव्हा. आ
बर चला वाढ मग दादूला जेवायला, दादूला भूक लागली.
दादू फुगून बसलाय.
फुगून बसलाय जेवाय वाढ ना मग, फुगून बसलाय का जेवून बसलाय?
अव जेवाय दे म्हणून फुगून बसलाय. कशी वाटती हो तुम्हाला भाजी आजची?
रास.
एक नंबरच, एक नंबर झालंय.
आ?